नमस्कार, दिवाळी फराळ सिरीजमधला दुसरा पदार्थ आहे चकली. तांदूळ डाळ न भिजवता, कोणती उकड न काढता चकलीची भाजणी बनवण्याची अगदी सोपी पद्धत तुमच्याबरोबर योग्य प्रमाणात शेअर केली आहे. कुरकुरीत, खुसखुशीत आणि काटेरी चकलीची सर्व रहस्य, टिप्स आणि ट्रिक्स सकट सांगितले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आपण दोन किलो चकलीची भाजणी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे आपल्याला एक किलो रेशनिंगचा तांदूळ किंवा रेशनिंगचा तांदूळ अवेलेबल नसेल तर तुम्ही किराणा मालाच्या दुकानामधून अगदी जो साधा तांदूळ असतो तो घ्यायचा आहे. एक किलो तांदळासाठी अर्धा किलो हरभरा डाळ वापरायची आहे. आता एक किलो तांदूळ आणि अर्धा किलो हरभरा डाळ असं आपलं दीड किलोचं प्रमाण झालेलं आहे. आता अर्धा किलोसाठी आपल्याला शंभर ग्रॅम तूर डाळ, शंभर ग्रॅम उडीद डाळ, शंभर ग्रॅम मूग डाळ वापरायची आहे. तसेच शंभर ग्रॅम साबुदाणा आणि शंभर ग्रॅम पोहे वापरायचे आहेत. आता असे सर्व पदार्थ मिळून आपली दोन किलोची चकलीची भाजणी झालेली आहे. आता आपण पंचवीस ग्रॅम जिरे, पंचवीस ग्रॅम ओवा आणि पंचवीस ग्रॅम धने घेणार आहोत. हे सर्व तुम्ही किराणा मालाच्या दुकानातून अचूक प्रमाणात मोजून घ्या, त्यामुळे तुमची चकलीची भाजणी अजिबात बिघडणार नाही. आता आपण हे धुवून घेणार नाही आहोत, त्यामुळे एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि तांदूळ आणि सर्व डाळी वेगवेगळ्या स्वच्छ पुसून घ्यायच्या. त्यामुळे जर तांदळामध्ये किंवा डाळीमध्ये काही धूळ असेल तर ती निघून जाण्यास मदत होते. अशा पद्धतीने मी तांदूळ व सर्व डाळी वेगवेगळ्या पुसून घेतल्या आहेत. आता आपल्याला एक कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपले तांदूळ मीडियम गॅसवरती एक पाच ते सहा मिनिट हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. ह्यामुळे आपली चकली खुसखुशीत होण्यास मदत होते. लक्षात ठेवा, आपल्याला तांदळाचा रंग अजिबात सुद्धा बदलून द्यायचा नाहीये. आता इथे मी तांदूळ चांगले पाच ते सहा मिनिट भाजून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता तांदळाचा रंग अजिबात सुद्धा चेंज झालेला नाहीये. आता आपल्याला हे तांदूळ एका परातीमध्ये काढून घ्यायचे आहेत. तांदूळ भाजून झाले की आपण हरभरा डाळ सुद्धा भाजून घेणार आहोत. अगदी चार ते पाच मिनिट मीडियम गॅसवरती आपल्याला सतत हलवत राहत हरभरा डाळ सुद्धा भाजून घ्यायची आहे. डाळ करपली जाणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. अगदी थोडीशी डाळ भाजायची आहे, खूप डाळ भाजण्याची गरज पडत नाही. एक चार ते पाच मिनिट मीडियम गॅसवरती डाळ परफेक्ट भाजली जाते. फक्त ती सतत हलवत राहायची, त्यामुळे खाली कढईला डाळ लागत नाही व डाळ करपत नाही. डाळ परतून झाली की आपण ज्या परातीमध्ये तांदूळ काढले होते त्यामध्येच ही डाळ काढून घ्यायची आहे. आता आपण परत त्याच कढईमध्ये तूर डाळ, मूग डाळ आणि उडीद डाळ एकत्र करून भाजून घेणार आहोत. ह्याही सर्व डाळी चार ते पाच मिनिट मीडियम गॅसवरती सतत हलवत राहत भाजून घ्यायच्या आहेत आणि भाजून झाल्या की त्या परातीमध्ये काढून घ्यायच्या आहेत. डाळी भाजून झाल्या की आपण त्याच कढईमध्ये पोहे भाजून घेणार आहोत. पोहे अगदी एक ते दोन मिनिट भाजायचे आहेत, कारण पोहे पातळ असल्यामुळे ते लगेच भाजले जातात आणि खूप जास्त वेळ भाजले तर ते करपतात. त्यामुळे हलकेसे एक मिनिटसुद्धा जरी पोहे भाजून घेतले तरी चालतात. सेम जसे आपण डाळी एका परातीत काढून घेतल्या त्याचप्रमाणे पोहे भाजून झाले की आपण त्या परातीमध्ये पोहे काढून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये आपण साबुदाणा भाजून घेणार आहोत. चार ते पाच मिनिट मीडियम गॅसवरती सतत हलवत राहत साबुदाणा भाजून घ्यायचा आहे व साबुदाणा चांगला भाजून झाला की तो परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. आता सर्वात शेवटी आपण धने, जिरे आणि ओवा भाजून घेणार आहोत. धने आपल्याला दोन मिनिट मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. धने भाजून झाले की आपण ते परातीमध्ये काढून घेणार आहोत आणि नंतरनं जिरे आणि ओवा दोन मिनिट मीडियम गॅसवरती भाजून घेणार आहोत आणि तो परातीमध्ये काढून घेणार आहोत. आता अशा प्रकारे आपली दोन किलोची चकलीची भाजणी रेडी आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. चार ते पाच तास हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचे आहे. जोपर्यंत हे चांगले थंड होत नाही तोपर्यंत हे डब्यामध्ये भरायचे नाही, कारण गरम असताना जर हे डब्यामध्ये भरले तर ते मॉइश्चर पकडते आणि आपली चकलीची भाजणी जास्त दिवस टिकत नाही. अशा प्रकारे प्रत्येक पदार्थ छान भाजून घेतला तर चकलीही खुसखुशीत कुरकुरीत होते आणि ही भाजणी व्यवस्थितपणे पाच ते सहा महिने टिकते. हे पूर्णपणे छान थंड झाले की आपल्याला हे दळून आणायचे आहे. आता आपण दोन किलो चकलीची भाजणी केली होती, पण मी चकलीचे प्रमाण वाटीवर सांगणार आहे. इथे मी चार वाटी चकलीच्या भाजणीचं पीठ घेतले आहे. चार वाटी चकलीच्या भाजणीच्या पिठासाठी आपल्याला तीन वाटी पाणी घ्यायचे आहे. ज्या वाटीने आपण भाजणीचे पीठ घेतले त्याच वाटीने पाणी घ्यायचे. आता जर तुम्ही आठ वाटी पीठ घेतले तर तुम्ही सहा वाटी पाणी वापरायचे.
आता चार वाटी भाजणीसाठी इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा चमचा ओवा, चार चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि चार मोठे चमचे तीळ घेतले आहेत. चार वाटी चकली भाजणीसाठी पाव वाटी तेल घ्यायचे आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचे आहेत. आता एक मोठं पातेलं घ्यायचं, त्यामध्ये पाव वाटी तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये वाटून घेतलेला लसूण घालायचा. लसूण थोडासा परतला की त्यामध्ये हाताने ओवा कुस्करून घालायचा, त्यामुळे ओव्याचा वास चांगला येतो. आणि लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि तीळ घालून घ्यायचे. हे सर्व अर्धा मिनिट परतून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण तीन वाटी पाणी घालून घेणार आहोत. आता आपण मोठ्या गॅसवरती ह्या पाण्याला उकळी येऊन देणार आहोत. पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये चकलीचे भाजणीचे पीठ टाकून घ्यायचे आहे. पीठ टाकत असताना गॅस बारीक करून घ्यायचा आणि हे सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचं. त्यानंतरनं गॅस बंद करायचा. पातेल्यावरती झाकण ठेवून आपण एक अर्धा तास हे पीठ पाण्यामध्ये शिजवून देणार आहोत. आता अर्धा तासानंतरनं आपलं पीठ चांगलं शिजलेलं आहे. आता आपण हे पीठ एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. आता आपल्याला हे पीठ चांगले मळून घ्यायचे आहे. जर तुम्हाला पीठ घट्ट वाटत असेल तर तुम्ही कोमट पाण्याचा हात लावून हे पीठ मळू शकता, पण पीठ आपल्याला पातळ करायचं नाहीये. जर पीठ पातळ झाले तर चकली काटेरी बनत नाही आणि पातळ झालेलं पिठाची चकली जास्त तेल शोषून घेते, त्यामुळे घट्टसर असेच पीठ मळून घ्यायचे आहे. फक्त पाण्याचा हात लावून चांगले पीठ मळून घ्या, जेणेकरून चकली छान बनते. आता इथे मी चकलीचा सोऱ्या घेतला आहे, तो स्वच्छ धुवून घ्यायचा. सोऱ्याला आतल्या साईडने थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि नंतरनं आपण जे पीठ मळून घेतलं होतं त्याचे उभे गोळे करून ते सोऱ्यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचे. आता खाली एक पेपर अंथरून घ्यायचा आणि त्यावरती साधारण तीन वेढे बसतील एवढी चकली करून घ्यायची. खूप मोठी चकली करायची नाही, नाहीतर ती चकली तेलामध्ये तळताना तुटू शकते. तीन वेढ्यांची बरोबर मीडियम आकाराची चकली बनते. आता चकली जिथून आपण सुरुवात केली होती ती बाजू आणि जिथे चकली संपते ती बाजू व्यवस्थित चिटकून घ्यायची, त्यामुळे चकली तेलामध्ये सुटत नाही. अशा पद्धतीने साधारण एक आठ ते दहा चकल्या बनवून घ्यायच्या.
चकली उचलताना ती तुटू नये आणि तेलामध्ये सोडताना भाजू नये म्हणून उलातणे घ्यायचे आणि ते उलातण्यावरती बरोबर अशा पद्धतीने चकली उचलून घ्यायची. त्यामुळे चकली तुटतही नाही आणि तेलामध्ये सोडताना भाजतही नाही. आता कढईमध्ये तेल चांगले गरम करून घ्यायचे. तेल चांगले गरम झाले की मोठ्या गॅसवरतीच चकल्या अलगद सोडून घ्यायच्या. कढईमध्ये जितक्या चकल्या मावत असतील साधारण तेवढ्याच चकल्या टाकायच्या, त्यामुळे चकली उलटताना सोपे जाते. चकली तळत असताना सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा. एक अर्धा मिनिट चकली तेलामध्ये व्यवस्थित सेट होऊन द्यायची आणि नंतरनं गॅस मीडियम करून एक दीड मिनिट चकली व्यवस्थित तळून द्यायची. दीड मिनिटानंतरनं चकली पलटून घ्यायची. परत मीडियम गॅसवरती दुसरी बाजू एक ते दीड मिनिट व्यवस्थित तळून द्यायची. गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत व्यवस्थित चकली तळून घ्यायची. चकली तळण्यासाठी खूप जास्त पेशन्स लागतात, त्यामुळे अजिबात घाई करायची नाही. तुम्ही पाहू शकता किती सुंदर काटेरी आणि खुसखुशीत आपली चकली झालेली आहे. एकही चकली तेलामध्ये तुटलेली नाही. तुम्हाला इथे मी एक चकली तोडून दाखवते. किती इझिली चकली तुटली जाते, एकदम कुरकुरीत खुसखुशीत चकली झालेली आहे. अशा पद्धतीने आपली चकली रेडी आहे. तुम्हाला चकलीची भाजणीची रेसिपी कशी वाटली आणि आपली चकली कशी झाली आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त राहा. तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.